नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Avi Tech Marathi YouTube चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना. महिलांना व मुलींना पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला मिळणार आहेत. या संदर्भात जी आर आलेला आहे. याबाबत अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणती लागेल, शेवटची तारीख काय आहे, पात्रता कोणती आहे, आदी अटी कोणत्या आहेत, याबाबत संपूर्ण माहिती आपण जी आरमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसचा शासन निर्णय. तर बघूयात मित्रांनो, महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. तर बघूया मित्रांनो, ह्या योजनेचे प्रमुख उद्देश कोणता. एक नंबर, राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देण्याबाबत. नंबर दोन, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे. नंबर तीन, राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे. नंबर चार, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे. नंबर पाच, महिला व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा. तर मित्रांनो, योजनेचे स्वरूप बघूयात. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेला थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभांच्या योजनेद्वारे रक्कम रुपये पंधराशे रुपयेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता. एक नंबर, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. नंबर तीन, किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण झालेली व कमाल वयाची साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत. नंबर चार, सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. नंबर पाच, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार लाखापेक्षा जास्त नसावे. अपात्रता, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाख रुपयापेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत.
ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत असेल, परंतु बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाही. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे रुपयेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल. नंबर पाच, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आहेत. नंबर सहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. नंबर सात, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे असे. सदर योजनेचे पात्रता व अपात्र निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कारवाई करण्यात येईल. तर बघूयात मित्रांनो, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे कोणकोणती आवश्यक आहेत ते बघूयात. नंबर एक, योजनेच्या लाभार्थ्यासाठी ऑनलाईन अर्ज. नंबर दोन, लाभार्थ्यांचे आधार कार्ड. नंबर तीन, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा मा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला. नंबर चार, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा असणे अनिवार्य. नंबर पाच, बँक खाते पासबुकचा पहिल्या पानाची छायांकित प्रत. नंबर सहा, पासपोर्ट आकाराचा फोटो. नंबर सात, रेशन कार्ड. नंबर आठ, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र. तर मित्रांनो बघूया त्याची लाभार्थ्याची निवड कशी केली जाते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकाऱ्याकडे अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, वॉर्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे आहेत. व तसेच नियंत्रण अधिकारी आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेचे नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच उपायुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे सहनियंत्रक अधिकारी राहतील. योजनेची कार्यपद्धती कशी आहे ते बघूयात. एक नंबर, अर्ज करण्याची प्रक्रिया. तर मित्रांनो अर्ज कसा करायचा? योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईलद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकता. यासाठी पुढील प्रक्रिया विहित केली आहे. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. नंबर दोन, ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात, नागरिक ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायतमध्ये किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये उपलब्ध असतील.
नंबर तीन, वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्र यामध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन समाविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जांसाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. नंबर चार, अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. नंबर पाच, अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक आहे, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. त्यासाठी महिलेने खालीलप्रमाणे माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, उदा रेशन कार्ड, दोन नंबर स्वतःचे आधार कार्ड. तर यादीचे प्रकाशन तात्पुरते कसे असेल बघूयात. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टल ॲपद्वारे जाहीर केली जाईल, ज्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत किंवा वार्ड स्तरावर सूचना फलकावर देखील लावण्यात येईल. यात मित्रांनो, आक्षेपाची पावती जाहीर यादीवर हरकत पोर्टलद्वारे, ॲपद्वारे केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रार नोंदवता येईल. लेखी ऑफ किंवा ऑफलाईन पद्धतीने प्राप्त झालेल्या हरकत तक्रार रजिस्टरमध्ये नोंदवल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून पाच दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदवई नोंदविणे आवश्यक आहे. सदर हरकतीचे विनाकारण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येईल. अंतिम यादीचे प्रकाशन. सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे विनाकारण करण्यात ये पात्र या लाभार्थ्यांची अंतिम यादी जाहीर केली जाईल. सदर पात्र अपात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावर सेतू सुविधा केंद्र तसेच पोर्टल ॲपवर देखील जाहीर करण्यात येईल. पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव यादीतून वगळण्यात येईल. तर मित्रांनो, लाभ लाभाच्या रकमेचे वितरण. प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट हस्तांतरण, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम केला जाईल. तर मित्रांनो, खालीलप्रमाणे राज्यस्तरीय समिती यामध्ये नियुक्ती केलेली आहे. योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादा किती? तर बघूयात मित्रांनो, अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात ही एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे व अर्ज प्राप्त करण्याची शेवटची तारीख पंधरा जुलै दोन हजार चोवीस आहे. त्यानंतर लाभार्थ्यांची बँकमध्ये के वाय सी दहा ऑगस्ट रोजी के वाय सी करावं लागेल. याप्रमाणे माहिती आवडली असल्यास आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा व व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.